हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खाण्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जे तुम्हाला बाहेर ढाब्यावर जाऊन खायला आवडते किंवा एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन खायला आवडते, तीच रेसिपी आज आपण घरामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 किलो इतकं मटण घेतलेलं आहे. एकदम फ्रेश मटण घेतलेलं आहे, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलं आहे. आता आपण सगळ्यात आधी त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. थोडंसं अर्धा चमच इतकं पुरतं मीठ, 2 चमच भरून इथे लसूण अद्रकची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. 3 चमच इथे मी दही ॲड करून घेतलेले आहे. दही जास्त आंबटही नाही आणि जास्त गोडही नाही, मीडियम आहे. अशी दही इथे ॲड करून घेतलेली आहे 3 चमच. अर्धा चमच इथे हळदी पावडर. आता व्यवस्थित हाताने आपण मिक्स करून घेऊ. पूर्ण मटणला लावून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने व्यवस्थित लागतो म्हणून मी हातानेच लावून घेतला आहे. आणि अर्धा लिंबाचा इथे रस पिळून घेतलेला आहे. मटन मॅरिनेट आपल्याला कमसे कम 1 ते 1.5 तासापर्यंत ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत व्यवस्थित मॅरिनेट होत नाही तोपर्यंत भाजीला चव येत नाही, म्हणून कधीही मटन मॅरिनेशन आवश्यक असते भाजीसाठी. इकडे मी भाजीचा मसाला बनवून घेणार आहे. थोडंसं खोबरं, एक कांदा भाजून घेतलेला आहे, थोडंसं अद्रक, 10-15 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर, सोबतच इकडे गरम मसाला वापरला आहे, 2 चमच धने, चक्री फूल आहे जे तुटलेलं आहे, थोडंसं बारीक तुटलं आहे, आणि थोडीशी दालचिनी, 1 चमच खाकस, 1 चमच जिरा, 10-15 काळ्या मिऱ्या, 4-5 लवंग, 2 भेंडी विलायची आणि 2-3 हिरवी इलायची. हा सगळा मसाला मी भाजून घेतला आणि गरम मसाला मी आता तुमच्यासमोर भाजून घेणार आहे. याच तव्यावर मी कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याच तव्यावर आता हा गरम मसालासुद्धा भाजून घेणार आहे, सुका मसाला. आपल्याला व्यवस्थित जोपर्यंत मसाल्याचा सुगंध येत नाही तोपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे मसाला व्यवस्थित सुगंध यायला लागला आहे मसाल्याला. आता मसालासुद्धा भाजून झाला आहे, काढून घेते. भाजीला कधीही, मटणाच्या भाजीला कधीही तुम्ही जर मसाला वापरत असाल तर बारीक कापून टाकण्याऐवजी तुम्ही जर अशा प्रकारे वाटण करून टाकला तर भाजीची चवही वाढते आणि भाजी खूप टेस्टी बनते. तर आता हे सगळ्यात आधी आपण वाटून घेऊया. मी खोबरं आणि मसाला ॲड करून घेत आहे. त्यामध्ये जो सुका मसाला भाजून घेतलेला होता तो कांदाही ॲड करून घेते. त्यामध्येच लसूण अद्रक दोन्ही एकाच वेळेस ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी सगळाच मसाला एका वेळेला वाटून घेत आहे. हवं तर तुम्ही खोबरं आणि सुका मसाला वेगळा वाटून घेऊ शकता आणि हा जो ओला मसाला आहे तोही वेगळा वाटून करून घेऊ शकता. कोथिंबीरसुद्धा ॲड करून आता मिक्सरला लावून घेते. छान बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे.
बघा, इथे मी व्यवस्थित बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. इथे आपला मसाला रेडी आहे. इकडे मी गॅसवर पातेला ठेवलेलं होतं गरम करण्याकरिता, त्यामध्ये 3 मोठ्या चमच्यांनी तेल भरून ॲड करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेला होता, त्यामध्ये मी 2 तेजपान ॲड करून घेतलेला आहे. आणि आता आपण जो वाटून घेतलेला मसाला आहे तोही यामध्ये ॲड करून घेते. इथे 2 ते 3 मिनिटापर्यंत आपल्याला मसाल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाला व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजण्यासाठी जास्तीत जास्त 2 ते 3 मिनिट लागतात, कारण ऑलरेडी आपण हा मसाला पूर्ण भाजलेला असतो, त्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मसाला इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. बघा, मसाला व्यवस्थित तेलसुद्धा सोडलेला आहे. याचाच अर्थ असा होतो की मसाला व्यवस्थित भाजला आहे. इथे मी 3 चम्मच मिरची पावडर ॲड करत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करून घ्या. इथे 1 किलोच्या चिकनसाठी मी 3 चम्मच मिरची पावडर वापरला आहे. 1 चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हल्दी पावडर, 1 चम्मच धने पावडर आणि अर्धा चम्मच इथे थोडंसं मी चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. तिकडे मॅरिनेशनमध्ये सुद्धा ॲड केलं आहे, म्हणून मी इथे अर्धा चम्मच इतकं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मसाला आता मिक्स करून घेऊ आणि आता परत या मसाल्याला 2 मिनिटापर्यंत शिजवून घेऊ आपण, कारण बाकीचे मसाले आपण आता ॲड केला यामध्ये, म्हणून 1 मिनिटापर्यंत फिरवून घेऊ आणि 1 मिनिटापर्यंत शिजवून घेऊ. व्यवस्थित 2 मिनिटं शिजवून घेऊ. आता बारीक 2 टोमॅटो घेतलेला आहे मी, छोटे मीडियम साईजचे, ते बारीक कापून यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आपला मसाला जळाला नाही पाहिजे म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे, अर्धा वाटी इतकं, कारण एकदम सुका मसाला जर आपण शिजवून घेणार तर व्यवस्थित शिजणारही नाही टोमॅटो वगैरे. त्यासाठी यामध्ये मी मिक्सरचा पॉटमध्येच थोडंसं अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून घेणार आहे आणि त्याच्यातलंच पाणी मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे इथे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जर पाणी ॲड करणार नाही तर मसाला जळू शकतो, म्हणून थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ मसाल्याला. खूप छान इथे मसाला बनवून तयार होते. फक्त तुम्ही घाई करायची नाही, जोपर्यंत तुम्ही चांगला मसाला शिजवू शकता तोपर्यंत चांगला मसाला शिजवून घ्यायचं. आता मी झाकण लावून 5 मिनिटापर्यंत मसाला शिजवून घेणार. आधी मी 3 मिनटं मसाला शिजवून घेईल, 2 ते 3 मिनिटापर्यंत. बघा, मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे, पण आणखी मसाला शिजलेला नाही आहे. परत याला झाकण लावून मी 1-2 मिनटं शिजवून घेणार आहे. एकदा मिक्स करून घेऊ.
मसाला बुडायला लागला नाही पाहिजे म्हणून मी 2 मिनिटांनंतर मध्ये एकदा चेक करून घेतलेला आहे मसाला व्यवस्थित शिजला की नाही. इथे व्यवस्थित मसाला शिजून झाला आहे, पण टोमॅटो शिजले नाहीत. परत झाकण लावलं होतं मी आणि बघा 5 मिनिटापर्यंत मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. पूर्ण तेल याच्यातून मसाल्यातून बाजू झालेलं आहे, वेगळं झालेलं आहे. बघा व्यवस्थित टोमॅटोसुद्धा इथे शिजून रेडी आहे. आपला मसाला इथे पूर्णपणे शिजला आहे, टोमॅटो पण मॅश झालेले आहेत, व्यवस्थित शिजून तयार आहे मसाला. आता यामध्ये जो आपण मॅरिनेट करून घेतलेला मटण होता तो ॲड करून घ्यायचा आहे. पूर्ण मटण इथे मी ॲड करून घेतलं आहे. आता मिक्स करून घेऊ पूर्ण. इथे मसाला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मटणामध्ये. आता झाकण लावून 5 मिनिटापर्यंत वाफ करून घेऊ आपण त्याची. यामध्ये मटण टाकल्याबरोबर पाणी ॲड करून घ्यायचं नाही आहे, कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी थोडंसं पाणी आपण ॲड केलेला होता, मसाल्यात थोडंसं पाणी होतं आणि मटणालासुद्धा खूप पाणी सुटतो. जसं जसं मटण शिजतात तसं तसं मटणाला खूप पाणी सुटते. त्यासाठी मी लगेचच्या लगे मसाला कधीही पाणी ॲड करायचं नाही मटणामध्ये. तो पातेलं थोडंसं मला छोटं पडत होतं भाजीसाठी म्हणून मी कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. बघा, जर मी त्यामध्ये भाजीला ग्रेव्ही किती बनवायची त्यासाठी जर थोडंसं पाणी ॲड केलं असतं तरी मला पुरलं नसतं त्यामध्ये, म्हणून मी त्यामधून एका कढईमध्ये ॲड करून घेतलं आहे. इथे परत मी कढईमध्ये ॲड करून घेतल्यानंतर भाजीला 30 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे, कारण आत्ताच मी भाजीला फोडणी घातलेलं आहे. फक्त 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. तेलामध्ये मसाला शिजताना 5 मिनिटांनी ॲड केल्यानंतर, मटण ॲड केल्यानंतर 5 मिनटं 10 मिनटात मटण कधीही शिजत नाही. तर आता कढईमध्ये परत 25 ते 30 मिनटापर्यंत शिजवून घेणार आहे. बघा झाकण लावून इथे 20 मिनटापर्यंत शिजवून घेतल्यानंतर मी झाकण काढून दाखवते तुम्हाला. इथे 80% भाजी शिजून तयार आहे. यामध्ये आपल्याला 1 ग्लास इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत अर्धा कुक भाजी शिजत नाही व्यवस्थित तोपर्यंत भाजीला पाणी ॲड करून घ्यायचं नाही आहे, नाहीतर भाजी लवकर शिजत नाही, मसाल्यात भाजी लवकर शिजते. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲड करून घ्या. परत मी झाकण लावलेलं होतं 10 मिनटासाठी आणि 10 मिनटानंतर आपली भाजी इथे पूर्ण शिजून तयार आहे. खूप छान असं नरमगार मटण इथे शिजून तयार झालेलं आहे. वरून बारीक कापून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि यामध्ये तुम्ही हवं तर पुदिनासुद्धा ॲड करून घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा टेस्ट खूप छान येते.
आता इथे आपली भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे सर्व करण्यासाठी. आपल्या भाजीला पूर्ण शिजवून घेण्यासाठी मटणाच्या भाजीला 30 ते 40 मिनटं लागतात आणि एकदम आरामाने कमी गॅसवर भाजी पूर्ण शिजवून घ्यायची असते, तेव्हाच भाजी आपली खूप टेस्टी बनते हॉटेलसारखी. तर तुम्हाला ही झटपट होणारी आणि एकदम dhaba style mutton curry कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर माझ्या नॉनव्हेजच्या रेसिपी आवडत असेल तरीही मला कमेंटमध्ये कळवत चला, म्हणजे मी तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येईल नॉनव्हेजच्या. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.